निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222. महाराष्ट्रात बोलघेवडे लोक खूप आहेत. त्यातच हल्ली बारामतीचा पोपट खूप बोलू लागलाय. आमचे कपडे कोणीच काढू शकणार नाही, पण तुमच्या अंगावर आता काहीच शिल्लक राहिलेले नाही, असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी नाव न घेता राज ठाकरेंना टोला लगावला. भाजप, शिवसेना आणि मित्रपक्षांच्या महायुतीची पहिली प्रचारसभा कोल्हापुरात काल पार पडली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंचा आपल्या भाषणात समाचार घेतला. महाराष्ट्रात सध्या बोलघेवडे खूप आहेत. काही जण सुपारी घेऊन बोलू लागले. स्वतः बोलू न शकणारे आता पोपट नेमू लागले. त्यातच बारामतीचा पोपट खूपच बोलू लागलाय. आमचे कपडे कोणी उतरू शकत नाही, हे बारामतीच्या त्या पोपटाने लक्षात ठेवावे. विधानसभा निवडणुकीत पहिले तुमचे कपडे उतरवले, मग मनपाच्या निवडणुकीत उतरवले. मुंबईत लंगोट शिल्लक होती, ती उद्धव ठाकरेंनी उतरवली. त्यामुळे सुपारी घेऊन बोलण्यापेक्षा घरी गप्प बसा. मोदी सूर्य आहेत, त्यामुळे सूर्याकडे थुंकल्याने थुंकी आपल्याच तोंडावर पडते, याचे भान ठेवा, असा इशारा मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंना दिलाय.
या महाराष्ट्रामध्ये बोलघेवडे लोक खूप आहेत आणि काही लोक तर आता त्या ठिकाणी स्वतः बोलू शकत नाही म्हणून पोपट नेमू लागले आहेत. अलीकडच्या काळात बारामतीचा पोपट देखील बोलायला लागला. बारामतीच्या पोपटाला मी एवढंच सांगू इच्छितो, एक लक्षात ठेवा, आमचे कपडे कोणी उतरवू शकत नाही. विधानसभेच्या निवडणुकीत पहिले तुमचे कपडे उतरले, मग महानगरपालिकेच्या निवडणुकीत कपडे उतरले, मुंबईमध्ये लंगोट शिल्लक होती, उद्धवजींनी ती देखील तुमची उतरवली. आता तुमचं काही शिल्लक राहिलेलं नाही. त्यामुळे कोणाची तरी सुपारी घेऊन बोलण्यापेक्षा दुपारी नीट घरी बसा, शांत राहा आणि मोदी कसे पंतप्रधान बनतात हे पहा. आणि मी त्यांना दुसरा सल्ला देतो, मोदी सूर्यासारखे आहेत. सूर्याकडे चेहरा करून थुंकलं तर थुंकी आपल्या चेहऱ्यावर पडते, ती सूर्यावर पडत नाही. आणि म्हणून काळजी करण्याचं कारण नाही आहे. हे कोणीच आपल्याशी मुकाबला करू शकत नाही. हे सगळे भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.